सर, नाव सांगा तुमचं.
माझं नाव पंकज किशोर बागुल.
अच्छा, कुठून आलात?
मी मुक्काम पोस्ट मुल्हेर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक, गुजरात बॉर्डरजवळ आमचं गाव आहे.
अच्छा, कुठ अच्छा अच्छा. आज कशासाठी आलात?
आज मित्रांच्या वडिलांची वॉलचा प्रॉब्लेम आहे त्यांचा. लॉकेज एक पण नाही आहे, पण तरी त्यांना श्वास घेण्यासाठी त्रास होतो, दम भरून येतो त्यांचा. त्यांचं वय वर्ष सत्तर आहे, मरणाच्या अवस्थात आम्हाला सांगून दिलेलं आहे.
ठीक आहे. ठीक आहे. याच्या अगोदर तुम्ही आला होता एकदा, किती वर्षापूर्वी आला होता?
मी पाच एक वर्षा मी पाच एक वर्षापूर्वी आईसाठी आलेलो होतो.
आईला काय झालं होतं?
आईला हृदयामध्ये पाच लॉकेज आहे, ते बी नव्याण्णव टक्के असे पूर्ण मार्किंगचे होते. होते पाच वर्षापूर्वी होते.
होते प पाच वर्षापूर्वी. ठीक आहे. मग तुम्ही आहे ना ASHOKA AARYAVEDA IGATPURI, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र इथे आलात त्यावेळेस पाच वर्षापूर्वी.
हो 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 हो.
तर आमच्या तज्ज्ञ डॉक्टरांनी, सेवकांनी, तुमची आई नव्हती बहुतेक सोबत त्यावेळेस, फक्त रिपोर्ट बघून काही <clears throat> औषधं लिहून दिलीत, है ना?
नाही, नव्हते. हो, रिपोर्ट बघून औषधं दिले होते. हो
तर तुम्ही ते घेऊन गेलात.
हो हो.
मग किती दिवसात त्यावेळेस पाच वर्षापूर्वी त्यांना फरक पडला?
मला स्टार्टिंगचा एकच महिन्यामध्ये त्यांचा रिझल्ट आला होता. जी आईची जी शुगर होती
काय रिझल्ट? हां.
एक लिमिटच्याही बाहेर होती ती, तर ती एकच महिन्यामध्ये कंट्रोलमध्ये आली.
हां.
मग आईला ते एकदम रिॲक्शन ते जाणवायला लागले.
अच्छा.
आम्हाला वाटलं त्रास होतोय का काय. डॉक्टरांना बोलवलं, डॉक्टर म्हणे त्यांची शुगर कंट्रोलमध्ये आली, ही शुगरची जी तुम्ही गोळी घेताय तर ही अर्धीच घ्या.
चांगलं, हां. हां. हां.
ही आम्हाला पहिला रिझल्ट आलेला होता.
ठीक आहे.
हे जे मित्र होते हे सगळे सोबत होते आज माझे.
अच्छा, मग हे मित्र का तुमचे?
हो हो, हे मित्र सोबत होते त्या दिवशी.
अच्छा. मग आईचा जो हार्टचा त्रास होता, ब्लॉकेजचा, डॉक्टरांनी बायपास सर्जरी सांगितली असेल तुम्हाला त्यावेळेस.
हो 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 हो, बायपास सांगितली होती.
मग किती दिवस तुम्ही औषध घेतले आमचे, किती महिने औषध घेतले?
मी एक वर्ष कंटिन्यू केले ते औषधं.
हां.
सहाच महिने आपण सांगितले होते, पण मी सहा महिने एक्स्ट्रा घेतलं, मला रिझल्ट चांगला आल्यामुळे मी लावून धरले कंटिन्यू आईला.
मग आता आईची पोझिशन काय पाच वर्षानंतर?
आजही चांगली चालते फिरते सगळे होते.
शंभर टक्के तुम्ही खुश आहात?
हो, मी अत्यंत खुश आहे, म्हणून मी त्यांना घेऊन आलेलो आहे आज.
जर असे जे आपले भारतीय लोक आहेत ज्यांना ब्लॉकेज वगैरेचा त्रास आहे, त्यांना तुम्ही काय निरोप द्याल या व्हिडिओमार्फत?
मी तर त्यांना हेच सांगेल की आयुर्वेदाशिवाय मोठा पर्याय नाही. सर्वांनी इथं यावं, उपचार घ्यावा, जे नियम सांगितले जातात ते कडकपणे पाळावेत आणि तसा रिझल्ट आपण सक्सेस करून दाखवावं.
खूप खूप धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.